नमस्कार शेतकरी मंडळी, Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर पण नक्की करा. तर शेतकरी मंडळी, आता सुरुवातीला ज्यांनी कॉन्फिडर, एक्ट्रा, रेज, सुपर कॉन्फिडर याची फवारणी केली पण त्यांना म्हणावा तसा रिझल्ट मिळाला नाही. कारण काय की जो मावा रोग आहे हा वर्षानुवर्ष तेच कीटकनाशक फवारून फवारून त्यांची रोगप्रतिकारक क्षमता त्या कीटकनाशकाप्रती खूप जास्त वाढलेली आहे, त्यामुळे त्या कीटकनाशकाचा त्यावर परिणाम होत नाही. त्यामुळे आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते की होईल जमले तर फवारणी लेट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी फवारणी लेट केली आता त्यांना जी फवारणी करायची पहिली फवारणी, आणि ज्यांनी केली सुरुवातीला कॉम्प्युटर, सुपर कॉम्प्युटर पण त्यांना हवा तसा रिझल्ट मिळाला नाही हे मात्र नक्की, तर त्यांनी आता उलाला सात ते आठ ग्रॅम प्रतिपंप नक्की फवारावे या फवारणीत, आणि त्यासोबत आपण एक टॉनिक आणि एक विद्राव्य खत हे पण यात फवारू शकता. तर त्यात तुम्ही प्रथम तुम्ही एकोणावीस एकोणावीस हे विद्राव्य खत, तर एकोणावीस एकोणावीसच का, तर एकोणावीस एकोणावीस हे सुरुवातीच्या पिकाच्या सुरुवातीच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. शाकीय वाढ झपाट्याने होती व झाडाचा चांगला विकास होतो, त्यासाठी एकोणावीस एकोणावीस. आता हे झालं एकोणावीस एकोणावीस आणि कीटकनाशक. तर तुम्हाला जर तुमची कपाशी डल वाटत असेल, लवतीबाज वाटत नसेल, चांगली आगारी नसेल, वाढ खुंटली असेल तर तुम्ही यासाठी एक टॉनिकसुद्धा निवडू शकता. तर जास्त अमिनो ॲसिड असणारं टॉनिक तुम्ही शक्यतो निवड करा. तर जास्त अमिनो ॲसिड असणारे टॉनिक मी दोन तीन सांगतो, त्यापैकी तुम्ही एक कुठलंही निवडू शकता. जर गरज असेल तरच हे टॉनिक तुम्ही वापरा, नाहीतर शक्यतो खर्च टाळा. तर शेतकरी मंडळी, यामध्ये तुम्ही इसाबियन हे एक टॉनिक चांगलं आहे, त्यानंतर टॉपअप आहे, त्यानंतर बायोविटा एक्स आहे, यापैकी कुठलंही एक टॉनिक घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. तर हे झालं टॉनिकची निवड. आता उलाला एकोणावीस एकोणावीस आणि एक टॉनिक, टॉनिक शक्यतो गरज असेल तरच वापरा, पण एकोणावीस एकोणावीस आणि उलाला याची फवारणी मात्र नक्की करा. फवारणीमध्ये पाणी स्वच्छ वापरा, पाण्यात पी एच मेंटेन करण्यासाठी लिंबूचा वापर करा. उलाला चांगले हलवून घ्या, त्यामध्ये आपण एकोणावीस एकोणावीस सुद्धा चांगल्या पद्धतीने मिक्स करून मगच पंपामध्ये टाका व फवारणी व्यवस्थापन करा. तर शेतकरी म-, मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर आपल्याला बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलशी जोडलेले राहा. धन्यवाद.